नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की आता कुठेतरी नंदिनी जीवाचा भूतकाळ विसरून पुन्हा जीवासोबतच नव्याने संसार करायचे स्वप्न पाहायला लागलेली असते. पण नंदिनीचे वडील मात्र तिला जीवाला पुन्हा एकदा एकत्र येण्यामध्ये अडथळा आणणार असल्याचं समजतंय. तर मित्रांनो, नंदिनीने फार विचार करून पार्थला फोन लावलेला असतो. तेव्हा नंदिनी पार्थला म्हणते की प्लीज पार्थ, तुम्ही सुद्धा झाल्या प्रकाराबद्दल काव्याला माफ करून तिचा स्वीकार करा. तेव्हा पार्थ म्हणतो की आणि तुम्ही काय करणार आहात? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, मी सुद्धा त्यांचा भूतकाळ विसरून जीवाची भेट घेऊन त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा आम्ही एकत्र येणार आहोत. कारण पार्थ, आपण दोघे मोठे बहीण भाऊ म्हणून त्यांच्या बाबतीत समजूतदारपणा दाखवणं आवश्यक आहे. आता एवढ्यात नंदिनीचं हे सगळं बोलणं तिच्या वडिलांनी ऐकलेलं असतं. तेव्हा ते नंदिनीला प्रचंड संतापून म्हणतात की नंदिनी, एवढं सगळं होऊन सुद्धा अजूनही तू त्या जीवाबरोबरच संसार करायचा विचार करते? अगं नंदिनी, तुला माहिती आहे ना की त्या जीवाने आणि काव्याने मिळून तुझ्या आणि पार्थच्या संसाराचं वाटोळं करून टाकलंय. मला चार चौघांमध्ये मान खाली घालायला लावली. हे तू काय कर विसरलीस का? तेव्हा नंदिनी समजूतदारपणे म्हणते की अहो बाबा, तुम्ही खूप चुकीचं बोलताय. तेव्हा धनंजय म्हणतात की हो, मी अगदी योग्यच बोलतोय. नंदिनी, अगं त्या जीवाच्या अशा कृत्यामुळे तुझ्या संसाराचं वाटोळं तर झालंच, पण त्याच्यामुळे काव्या मला या समाजात मान खाली घालायची वेळ आली आहे. त्यामुळे आता बघ नंदिनी, मी एक वेळ तुझं दुसरं लग्न लावून देऊ शकतो, पण पुन्हा तुला त्या लफडेबाज जीवाच्या हवाली करणार नाहीये. मला तुझ्या संसाराचं पुन्हा वाटोळं होऊ द्यायचं नाहीये. मात्र नंदिनीला आता तिच्या बाबांच्या अशा बोलण्याचा प्रचंड राग येतो. त्यामुळे आता नंदिनी त्यावर काय निर्णय घेईल हे पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.